नमस्कार. तर माझ्या मुलगीची शाळा बघण्यासाठी माझे मिस्टर आणि माझी मुलगी जात आहे. तोपर्यंत म्हणलं देवपूजा वगैरे करून घेऊया.
जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी.
तर ही आहे स्वामींची मूर्ती. तर मी अक्कलकोटला 15 दिवसाच्या पाठीमागे गेले होते, त्यावेळेस मी मूर्ती घेऊन आलेली आहे. माझ्याकडे फोटो आधी होता, तर मी स्वामींची मूर्ती तिथं गेल्यामुळे मी ती येताना घेऊन आलेली आहे. त्यांना ते वरती फेटा वगैरे असतो, परत गळ्यातले हे ते माळ वगैरे घेऊन आलेले आहे. त्याला आसन वगैरे असतं, ते मला माहिती नव्हतं, पण मी परतच्या वेळेस गेले की आसन घेऊन येणार आहे. श्री स्वामी समर्थ. तर अशा प्रकारे मी देवपूजा माझी झालेली आहे.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री
तर माझी देवपूजा झालेली आहे. आता मी परत अगरबत्ती वगैरे लावलेली आहे. अगरबत्ती वगैरे ओवाळून माझं झालेलं आहे. देवपूजा अशा प्रकारे माझी झालेली आहे. कशी वाटली माझं छोटंसं तेवढंच देवारघर कसं वाटलं घरातलं? आणि तिथेच मी जवळ बाळाला खेळत सोडून वगैरे घेऊन जवळ तिथं लक्ष असावं म्हणून जवळ घेतलं, तिथं बाळाला खेळवत ठेवलं आणि देवपूजा वगैरे केली. तर तुम्हाला कसं वाटलं देवारघर आमचं बघा. परत ना मग ते झाल्यानंतर माझी मुलगी शाळेचं बघायला माझ्या मुलगीचं गेलं होतं, ती शाळेचं वगैरे बघून शाळा वगैरे बघून घरी आली. घरी आल्यानंतर बघा मी करते तेच तिला पण करायचं असतं. मग माळ वगैरे घेऊन बसली, तसं बसल्यावर मग मी व्हिडिओ केला बघा.
हे नाही माझं.
हां हां, पडा पडा, ठेवा आता, पाय पडा.
नाही नाही.
ठेव पाय पड, उठ, पाय पडा, पाठ टकल तिकडं, पाठ ठेव, पाय पड तिथं, पडा आता पाया पडा, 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 हां. परत ना हे सर्व झाल्यानंतर माझे पप्पा आले.
श्री स्वामी समर्थ.
पप्पांनी मला येताना सावता आणि मॉपची फरशी पुसायला लागतं ते येताना घेऊन आलेलं आहे.
उठा आता. छान छान.
परत माझ्या मम्मीनं मला काही काहीतरी दिलेलं आहे.
नाही.
ते चिवडा, चिरमुऱ्याचा चिवडा वगैरे करून सण दिलेला आहे. चिरमुऱ्याचा चिवडा हा आहे, चिरमुऱ्याचा चिवडा बघा. तर आणि परत ना दिलेला आहे धपाटं, तळलेलं जे तिखट पुऱ्या असतात तसलं ते तळलेलं धपाटं दिलेलं आहे. तर या डब्यामध्ये मम्मीनं माझ्या धपाटं दिलेलं आहे, घरी केलेलं होतं. तर पप्पा येत होतं म्हणल्यावर ते दिलेलं आहे बघा, धपाटं आहेत छान आहे, तेलकट धपाटं दिलेले आहे आमच्या मम्मीनं.
तिखट धपाटे. तर सावता आणल्यानंतर मी पहिला सावत्याची पूजा करून देवाऱ्यात ठेवून थोड्या वेळानंतर वापरायला सावता घेतलास.
तर परत ना मनगट्या म्हणजे माझ्या पोरासाठी सोन्याचं मणी आणलेलं ते मनगटी तयार करून म्हणजे गाठवून आणलेली आहे.
घरात सावताच नव्हता, त्यामुळे आमच्या पप्पांनी सावता आणला.
आता मी माझ्या पोराला घालणार आहे, तर तुम्हाला दाखवतो.
मनगटे आणलेले आहेत माझ्या बाळासाठी. पप्पा आणा बघू.
चला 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 चला. थांब थांब.
बाळा थांब थांब ग, छान छान घालायचं हातात. पप्पांनी बाबांनी गाठवून आणलंय. अजून एक काय झालं? अजून एक बसलं का? मस्तच. त्या हातात घाला. घालू देतोय का बघ, कसा हलतोय कसा बघ. गुळणी टाकली बाळाने आमच्या.
टाकले पुस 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 पुस.
पुसतो थांबा, मी आणतो थांबा रुमाल.
जा जा.
रुमाल आणतो तवर घाला.
आले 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 आले, थांब रे, काय करायचे?
कपडे सगळे पावसाचे आणून ठीक टाकलाय, घडी घालायची आहेत, वाळलेली नाहीत, वल्लीच आहेत. पुसलं, घाला आता.
बघ जा.
चहाच ठेवला नाही अजून. <laughs> चला बाबासनी चहा ठेवूया. पिलू पिलू कोण आलंय बाळा?
चला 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 चला. आंघोळ घातली चला.
नाही घालायचं, पप्पा आल्यावर त्याच. कसलं पाऊस, सकाळपारी पाऊस, वारं किती मारत होतं सकाळी, लय वारं होतं. पिलू पिलो हातातलं दाखवा दाखवा, किती छान छान आहे, किती छान छान आहे.
तिकडे तिकडे बघ, वर बघ.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.